नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Lakshya sarkari nokari या एज्युकेशनल चॅनलवर आपले पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, आज आपण बघा Police bharti, आरोग्य भरती, रेल्वे भरती आणि कारागृह भरती दोन हजार चोवीससाठी बघा महत्त्वाचे अतिसंभाव्य चालू घडामोडीचे प्रश्न आपण पाहणार आहोत. मित्रांनो, सर्व प्रश्न परीक्षेच्या दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वाचे आहेत, तरी व्हिडिओ आपण शेवटपर्यंत नक्की पाहायचा आहे. आजचा आपला पाठ आहे बघा त्र्याऐंशीवा. या पाठमध्ये आपण बघा दहा एप्रिल दोन हजार चोवीसचे जे काही महत्त्वाचे चालू घडामोडीचे प्रश्न बनतील ते सर्व प्रश्न आपण या व्हिडिओमध्ये कव्हर केले आहेत. पहिला प्रश्न आहे बघा, राष्ट्रीय बुद्धिबळ स्पर्धा दोन हजार चोवीस कोठे पार पडल्या आहेत? तर पर्याय ब बघा धर्मशाळा हिमाचल प्रदेश. तर धर्मशाळा हिमाचल प्रदेश या ठिकाणी बघा राष्ट्रीय बुद्धिबळ स्पर्धा दोन हजार चोवीस या बघा पार पडल्या आहेत. आणि या धर्मशाळा या ठिकाणी पार पडलेल्या राष्ट्रीय बुद्धिबळ स्पर्धेमध्ये महाराष्ट्रातील बघा सौम्या स्वामीनाथन आणि तेजस्विनी सागर, सौम्या स्वामीनाथन आणि तेजस्विनी सागर यांनी बघा सुवर्ण पदक पटकावले आहे. पुढचा प्रश्न आहे, महत्त्वाचा प्रश्न I am P प्रश्न आहे बघा, या सोळाव्या वित्त आयोगावर परीक्षेमध्ये प्रश्न हा शंभर टक्के विचारला जाणारच आहे. तर प्रश्न काय बघा, केंद्र सरकारने सोळाव्या वित्त आयोगाच्या सदस्यपदी कोणाची नियुक्ती केली आहे? तर पर्याय अ बघा मनोज पांडा. तर मनोज पांडा यांची बघा केंद्र सरकारने सोळाव्या वित्त आयोगाच्या सदस्यपदी नियुक्ती करण्यात आली आहे. या अगोदर बघा सौम्या कांती घोष, अजय नारायण झा, ॲनी जॉर्ज मॅथ्यू आणि निरंजन निरंजन राजाध्यक्ष या चौघांची नियुक्ती करण्यात आली होती. परंतु बघा जे काही निरंजन राजाध्यक्ष आहेत बघा यांच्या जागेवर आता मनोज पांडा यांची नियुक्ती करण्यात आली आहे. कारण बघा निरंजन राजाध्यक्ष यांनी सदस्य म्हणून नियुक्ती करण्यात जेव्हा त्यांची सदस्य म्हणून नियुक्ती करण्यात आली होती, परंतु त्यांनी बघा सदस्य म्हणून सामील होण्यास असमर्थता व्यक्त केली आहे. कोणी तर निरंजन राजाध्यक्ष यांनी सदस्य म्हणून सामील होण्यास असमर्थता व्यक्त केली आहे आणि त्यांच्या जागेवर बघा म्हणून मनोज पांडा यांची बघा सोळाव्या वित्त आयोगाच्या सदस्यपदी नियुक्ती करण्यात आली आहे. सध्या आता सोळाव्या वित्त आयोगामध्ये किती सदस्य झाले आहेत तर बघा चार चार सदस्य हे झालेले आहेत. तर सोळाव्या वित्त आयोगाच्या अध्यक्षपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे तर अरविंद पनगारिया. अरविंद पनगारिया यांची सोळाव्या वित्त आयोगाच्या अध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आली आहे. सचिवपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली तर ऋत्विक रंजनम पांडे. ऋत्विक रंजनम पांडे यांची आता सोळाव्या वित्त आयोगाच्या सचिवपदी नियुक्ती करण्यात आली आहे.
त्याचबरोबर बघा आता थोडीशी माहिती पाहूया. तर सोळाव्या वित्त आयोगाची पहिली बैठक केव्हा आयोजित करण्यात आली होती? तर चौदा फेब्रुवारी रोजी. चौदा फेब्रुवारीला बघा सोळाव्या वित्त आयोगाची पहिली बैठक ही आयोजित करण्यात आली होती. सोळाव्या वित्त आयोगाचा कार्यकाळ विचारला तर बघा एक एप्रिल दोन हजार सव्वीस ते एकतीस मार्च दोन हजार एकतीस, एक एप्रिल दोन हजार सव्वीस ते एकतीस मार्च दोन हजार एकतीस एवढा हा कार्यकाळ असणार आहे बघा सोळाव्या वित्त आयोगाचा. त्यानंतर वित्त आयोगाचा कार्यकाळ किती वर्षांचा असतो? तर परीक्षेत प्रश्न विचारला जातो. तर बघा वित्त आयोगाचा कार्यकाळ हा बघा पाच वर्षांचा असतो. वित्त आयोगाची स्थापना कलम दोनशे ऐंशी द्वारे बघा राष्ट्रपती करत असतात. कोणत्या कलमाद्वारे करत असतात? तर दोनशे ऐंशी कोण करत असतात? राष्ट्रपती हे करत असतात. हे झालं आत्ताचं सोळाव्या वित्त आयोगाचं. तर पहिल्या वित्त आयोगाचे अध्यक्ष कोण होते? तर के सी नियोगी. के सी नियोगी हे बघा पहिल्या वित्त आयोगाचे अध्यक्ष होते. सध्या कोण आहेत? तर N K Singh. N K Singh हे बघा सध्या आहेत. सध्या कितवा आयोग सुरू आहे? तर बघा पंधरावा पंधरावा वित्त आयोग सध्या सुरू आहे आणि त्याचे अध्यक्ष आहेत एन के सिंग. त्यानंतर या अगोदर कोण होते चौदाव्या वित्त आयोगाचे अध्यक्ष? तर Y V Reddy. Y V Reddy हे बघा या अगोदरच्या चौदाव्या वित्त आयोगाचे अध्यक्ष होते. त्यानंतर पहिल्या वित्त आयोगाचा कार्यकाळ कोणता आहे? तर बघा एकोणीसशे बावन्न ते एकोणीसशे सत्तावन्न, एकोणीसशे बावन्न ते एकोणीसशे सत्तावन्न हा कार्यकाळ होता बघा पहिल्या वित्त आयोगाचा. पुन्हा एकदा रिव्हिजन म्हणून फास्ट आपण घेऊया. तर सदस्यपदी बघा कोणाची नियुक्ती केली आहे? मनोज पांडा यांची. अगोदर कोणाची करण्यात आली होती? तर सौम्यकांती घोष, अरुण अजय नारायण झा आणि जॉर्ज मॅथ्यू, निरंजन राजाध्यक्ष. तर हे निरंजन राजाध्यक्ष यांनी बघा सदस्यपदी होण्याची असमर्थता दर्शवली म्हणून त्यांच्या जागेवर मनोज पांडा यांची नियुक्ती करण्यात आली. आता सध्या सदस्य कोण आहेत? तर सौम्यकांती घोष, अजय नारायण झा आणि जॉर्ज मॅथ्यू आणि मनोज पांडा हे चार सदस्य सध्या आहेत. सचिव कोण आहेत? ऋत्विक रंजनम पांडे. अध्यक्ष आहेत अरविंद पनगारिया. कार्यकाळ आहे बघा एक एप्रिल दोन हजार सव्वीस ते एकतीस मार्च दोन हजार एकतीस. त्यानंतर सध्याचे अध्यक्ष कोण आहेत? तर के सी आपलं सध्याचे अध्यक्ष आहेत एन के सिंग. या अगोदर कोण होते? Y V Reddy. सध्या भारतामध्ये कितवा वित्त आयोग सुरू आहे? तर पंधरावा वित्त आयोग सुरू आहे. पुढचा तिसरा प्रश्न आहे, कोणत्या देशाच्या संशोधकांनी जगातील सर्वात मोठा कॅमेरा तयार केला आहे? तर पर्याय अ बघा अमेरिका. अमेरिका देशाच्या संशोधकांनी बघा जगातील सर्वात मोठा कॅमेरा हा तयार केला आहे.
तर हा बघा सर्वात मोठा कॅमेरा आठ हजार नऊशे ऐंशी आठ हजार नऊशे ऐंशी फूट उंचीवर असणाऱ्या बघा दुर्बिणीवर बसवण्यात आला आहे, ज्याचे वजन आहे बघा तीन हजार के जी, तीन हजार किलोग्रॅम एवढे बघा या सर्वात मोठ्या कॅमेऱ्याचे वजन आहे. त्याचबरोबर बघा तुम्हाला एक प्रश्न देतो, तर जगातील पहिली वैदिक घड्याळ कोठे बसवण्यात आली आहे? जगातील पहिली वैदिक घड्याळ कोठे बसवण्यात आली आहे? ज्याचं उत्तर तुम्हाला बघा कमेंटमध्ये नक्की सांगायचे आहे. चौथा प्रश्न आहे, स्पेस एक्सने T S T A one A हा उपग्रह कोणत्या रॉकेटद्वारे अवकाशात प्रक्षेपित केला किंवा लॉन्च केला? तर पर्याय क बघा फाल्कन नाईन, फाल्कन नाईनने हा बघा T S T A one A हा उपग्रह बघा रॉकेटद्वारे लॉन्च केला आहे. तर हा टी एस टी एचा फुल फॉर्म काय आहे बघा, टाटा ॲडव्हान्स सिस्टम लिमिटेड. आपला सॉरी कोणी लॉन्च केला आहे? तर बघा टाटा ॲडव्हान्स सिस्टम लिमिटेडने बघा फ्लोरि फ्लोरिडामधील स्पेस सेंटरमधून फ्लोरिडामधील स्पेस सेंटरमधून हा टी एस टी ए पहिला खाजगी हेरगिरी उपग्रह हा बघा लॉन्च केला आहे. कोणत्या रॉकेटद्वारे? तर फाल्कॉन नाईन फाल्कॉन नाईन या रॉकेटद्वारे हा बघा लॉन्च केला आहे. तर हा भारताने विकसित केलेला आपला तुमच्यासाठी एक प्रश्न देतो, तर भारताने विकसित केलेला पहिला उपग्रह कोणता आहे? तर त्याचं उत्तर देखील तुम्हाला कमेंटमध्ये सांगायचे आहे. मगाशी एक विचारला प्रश्न, जगातील पहिले वैदिक घड्याळ कोठे बसवण्यात आले, त्याचं उत्तर आणि भारताने विकसित केलेला पहिला उपग्रह कोणता याचे उत्तर, या दोघांचे उत्तर तुम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगायची आहेत. तर हा उपग्रह कोणाच्या मदतीने तयार करण्यात आला आहे? तर बघा सॅटेलॉजिक सॅटेलॉजिक या कंपनीसोबत मिळून हा बघा उपग्रह तयार करण्यात आला आहे. कोठून कोठून प्रक्षेपित करण्यात आला? तर स्पेस एक्स स्पेस एक्सने बघा फ्लो फ्लोरिडामधील स्पेस सेंटरमधून हा प्रक्षेपित करण्यात आला आहे. कोणत्या रॉकेटद्वारे करण्यात आला आहे? तर फाल्कॉन नाईन. पुढचा पाचवा प्रश्न आहे, मॉन्टे कार्लो मास्टर्स टेनिस स्पर्धा कोणत्या देशात आयोजित करण्यात आली आहे? तर पर्याय ब फ्रान्स, फ्रान्स या देशामध्ये मॉन्टे कार्लो मास्टर्स टेनिस स्पर्धा ही आयोजित करण्यात आली आहे. सहावा प्रश्न आहे, इग्ला एस हवाई संरक्षण प्रणाली भारताने कोणत्या देशाकडून खरेदी केली आहे? तर पर्याय अ रशिया, रशिया देशाकडून बघा इग्ला एस हवाई संरक्षण प्रणाली ही भारताने बघा खरेदी केली आहे.
तर रा-, रशियाच्या राष्ट्राध्यक्ष राष्ट्राध्यक्षपदी बघा कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर व्लादिमीर पुतीन यांची बघा नियुक्ती करण्यात आली. कितव्यांदा? तर पाचव्यांदा. सातवा प्रश्न आहे, जिग नावाचे नवीन चलन कोणत्या देशाने लॉन्च केले आहे? तर पर्याय ड झिम्बाब्वे. झिम्बाब्वे या देशाने बघा जिग नावाचे नवीन चलन हे लॉन्च केले आहे. पुढचा प्रश्न आहे, भारताच्या वरिष्ठ राष्ट्रीय महिला हॉकी संघाच्या प्रशिक्षकपदी कोणाची निवड करण्यात आली आहे? तर पर्याय ड हरेंद्र सिंग. हरेंद्र सिंग यांची भारताच्या वरिष्ठ राष्ट्रीय महिला हॉकी संघाच्या प्रशिक्षकपदी निवड करण्यात आली आहे. पुढचा नववा प्रश्न आहे, I P E एफद्वारे क्लीन एनर्जी इन्व्हेस्टर फोरमचे आयोजन कोणत्या ठिकाणी करण्यात आले? तर पर्याय क सिंगापूर. I P E एफद्वारे क्लीन एनर्जी इन्व्हेस्टर फोरमचे आयोजन बघा सिंगापूर या देशामध्ये करण्यात आले. तर सिंगापूर या देशाने बघा कॉमनवेल्थ गेम्स दोन हजार सव्वीसचे जे काही मेजमा आपलं मेजबानी पद आहे बघा ते नाकारले आहे सिंगापूर या देशाने कॉमनवेल्थ गेम्स दोन हजार सव्वीसचे. दहावा प्रश्न आहे, आपलं त्या अगोदर एक फुल फॉर्म घेऊया याचा जाणून. I P एफचा फुल फॉर्म काय आहे? तर Indo Pacific Economic Framework for Prosperity. Indo Pacific Economic Framework for Prosperity असा हा I P एफचा फुल फॉर्म आहे. पुढचा प्रश्न आहे, नऊ एप्रिल दोन हजार चोवीस रोजी केंद्रीय राखीव पोलीस दलाने कितवा शौर्य दिवस साजरा केला? तर पर्याय ब एकोणसाठवा. एकोणसाठवा शौर्य दिवस हा बघा नऊ एप्रिल दोन हजार चोवीस रोजी केंद्रीय राखीव म्हणजेच सी आर पी एफ यांनी बघा शौर्य दिवस साजरा केला. सी आर पी एफचे सध्याचे महासंचालक कोण आहेत? तर अनिश दयाल सिंह हे सी आर पी एफचे सध्याचे महासंचालक आहेत. अकरावा प्रश्न आहे, नोवाक जोकोविच किती आठवडे टेनिसमध्ये जागतिक क्रमवारीत अव्वल राहिले आहेत? तर पर्याय क चारशे वीस. नोवाक जोकोविच हे बघा चारशे वीस आठवडे टेनिसम टेनिसच्या रँकिंगमध्ये बघा जागतिक क्रमवारीत अव्वल राहिले आहेत. आणि नोवाक जोकोविच हे बघा सर्वात वयस्कर पुरुष टेनिसपटू हे देखील बनले आहेत. तर त्यांनी कोणाचा विक्रम मोडला आहे? तर रॉजर फेडररचा. रॉजर फेडररचा विक्रम त्यांनी मोडला आहे. रॉजर फेडरर हे बघा तीनशे दहा आठवडे तीनशे दहा आठवडे हे टेनिस जागतिक क्रमवारीत बघा अव्वल स्थानावर होते आणि त्याचा विक्रम आता बघा नोवाक जोकोविच यांनी मोडलेला आहे. तर नोवाक जोकोविच यांच्या नावावर बघा सध्या किती ग्रँड स्लॅम आहेत? तर चोवीस. सध्या चोवीस ग्रँड स्लॅम नोवाक जोकोविच यांच्या नावावर आहेत. बारावा प्रश्न आहे, भारतीय नौदल कोणत्या ठिकाणी हाफ मॅरेथॉनची भारतीय नौदल कोणत्या ठिकाणी हाफ मॅरेथॉनचे आयोजन करणार आहे? तर पर्याय ब नवी दिल्ली या ठिकाणी. भारतीय नौदल नवी दिल्ली या ठिकाणी हाफ मॅरेथॉनचे आयोजन करण्यात करणार आहे. तेरावा प्रश्न आहे, टी ट्वेंटी क्रिकेटमध्ये सर्वाधिक सामने सामने जिंकण्याचा विक्रम कोणत्या संघाने केला आहे? तर पर्याय क मुंबई इंडियन्स. मुंबई इंडियन्स या संघाने बघा टी ट्वेंटी क्रिकेटमध्ये सर्वाधिक सामने जिंकण्याचा विश्व विक्रम केला आहे. तर त्यांनी टी ट्वेंटीमध्ये किती सामने जिंकले आहेत? तर दीडशे दीडशे एवढे सामने जिंकलेले आहेत. तर I P एलचे विजेतेपद त्यांनी किती वेळा पटकावले आहे? तर पाच वेळा. I P एलचे विजेतेपद त्यांनी किती वेळा पटकावले? तर पाच वेळा पटकावले आहे. मुंबई इंडियन्सचे सध्याचे कर्णधार कोण आहेत? तर हार्दिक पांड्या हे सध्याचे कर्णधार आहेत. चौदावा प्रश्न आहे, दहा एप्रिलला कोणाच्या सन्मानार्थ जागतिक होमिओपॅथी दिन हा साजरा केला जातो? तर पर्याय ब सॅम्युअल हॅनेमन. सॅम्युअल हॅनेमन यांच्या सन्मानार्थ बघा दहा एप्रिलला जागतिक होमिओपॅथी दिन हा साजरा केला जातो. तर हे सॅम्युअल हॅनेमन कोणत्या देशाचे आहेत? तर फ्रान्स, फ्रान्स या देशाचे ते आहेत. पंधरावा प्रश्न आहे, हिंदू नवीन वर्षाच्या सुरुवातीला उगादी महोत्सव कोणत्या राज्यात साजरा केला जातो? तर पर्याय ड वरीलपैकी सर्व. तर म्हणजेच आंध्र प्रदेश, कर्नाटक आणि तेलंगणा या तिन्ही राज्यांमध्ये बघा हिंदू नवीन वर्षाच्या सुरुवातीला उगादी महोत्सव हा बघा साजरा केला जातो. हिंदू नवीन वर्ष कोणते आहे? तर गुढीपाडवा. पुढचा सोळावा प्रश्न आहे, एअर इंडियाने ग्लोबल एअरपोर्ट ऑपरेशनचे प्रमुख म्हणून कोणाची नियुक्ती केली आहे? तर पर्याय क जयराज शनमुगम. जयराज शनमुगम यांची बघा एअर इंडियाने ग्लोबल एअरपोर्ट ऑपरेशनचे प्रमुख म्हणून नियुक्ती केली आहे. तर पर्यायाबद्दल माहिती पाहूया. पर्याय अ आहे संतोष कुमार झा, तर संतोष कुमार झा यांची बघा नुकतंच कोकण रेल्वेचे व्यवस्थापकीय संचालकपदी संतोष कुमार झा यांची नियुक्ती करण्यात आली आहे. त्यानंतर प्रेस इन्फॉर्मेशन ब्युरो पी आय बीच्या मुख्य महासंचालकपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर शेफाली सरन यांची नियुक्ती करण्यात आली आहे. आणि पर्याय ब आहे हंसा मिश्रा. तर हंसा मिश्रा यांची बघा यू पी एस सीचे संचालक यू पी एस सीचे संचालक म्हणून हंसा मिश्रा यांची नियुक्ती करण्यात आली आहे. मित्रांनो, अशा प्रकारे महत्त्वाचे सोळा चालू घडामोडी करंट अफेअर्सचे प्रश्न आपण या व्हिडिओमध्ये कव्हर केले आहेत. तरी व्हिडिओ आपल्याला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगायचे आहे. व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांसोबत शेअर करायला आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. याची पी डी एफ तुम्हाला हवी असेल तर मी टेलिग्रामची लिंक दिली आहे डिस्क्रिप्शनमध्ये, तेथून तुम्ही ते डाउनलोड करू शकता.